BS6 Lalpari 32 Shirala. अरे वा, आपल्या गावची गाडी. Welcome to Satara. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला. वाकोबाच्या नाव चांग भलं, चांग भलं, चांग. तेव्हा प्रवास सुखाचा कर रे बाबा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुमचं पुन्हा एकदा आपल्या TRAVEL WITH AMIT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आता वाजले सकाळचे 7:30 आणि आपण निघालो आहे टुवर्ड मुंबई. गणपती बाप्पा मोरया.
इकडून लेफ्ट केलं की शिराळा, हा पेठ नाका आहे. इथून राईट केलं की इस्लामपूर. शुभम, काय आणायचं काय पेठ नाक्यातनं? मित्रांनो, कराड सिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. वरती तुम्ही ब्रिज बघताय, संपूर्ण कराड बायपास आहे. काय माहिती आता कधी चालू होतं आहे. BS6 Lalpari 32 Shirala. अरे वा, आपल्या गावची गाडी आहे. चिपळूण 96, पाटण 34, मुंबई 323, पुणे 162, सातारा 50. मित्रांनो, आपण कराडमधून बाहेर पडलो आहे. या ब्रिज करून लेफ्ट केलात ना तर तुम्ही पाटण, चिपळूण वगैरे जाऊ शकता. वरती अरे आत्ता आपण पोहोचलो आहोत तासवडे टोल नाका. सातारा 9, शिरवळ 69, पुणे 120, मुंबई 281.
Welcome to Satara. So आपली सुट्टी संपलेली आहे आणि आपण मुंबईच्या दिशेने रवाना होतो आहे. एकटाच आहे. ॲक्च्युली येताना माझ्यासोबत रोहित होता, पण रोहितची एक्झाम असल्यामुळे रोहित लवकर गेला मुंबईला. सो आपल्याला आता एकट्याला जावं लागतं. जुनी गाणी लावलेत, 80-90च्या स्पीडला क्रूज होते गाडी आपली मस्त. काय घाई नाही, निवांत जायचं आपल्याला. Tollgate 500 metre. मित्रांनो, आपण आता आलो आहोत सातारा आणेवाडी टोल नाक्यावरती. कंटिन्यू आपण घरातून निघाल्यापासून ड्राईव्ह करतोय. सो आता थोडा वेळ रेस्ट घेऊया. सो टाईम झाला आहे 12:30 आणि आपण आता खंडाळा टनलकडे पोचलो आहोत. मुंबई 214, लोणावळा 131. खंबाटकी बोगदा.
त्या दिवशी आपण येताना आपल्या राईट साईडला घाट आहे, खंबाटकी घाट, घाटातून आलेलो. आणि आता तुम्ही इकडे दृश्य बघू शकता, लेफ्ट साईडला ब्रिज बांधतोय. ॲक्च्युली काही मला वाटतं काही महिने किंवा वर्ष लागेल, टनल बंद होईल, then आपल्याला त्या नवीन मार्गाने यावं लागेल. अरे वा, 32 शिळाची नागिन शिराळा बोरवली असावी कदाचित. आत्ता आपण शिरवळमध्ये पोचलो आहोत. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट कधी ऑब्झर्व केली आहे, टुवर्ड्स सातारा ते मुंबई साईडला ट्रॅव्हल करताना खंबाटकी बोगद्यानंतर जो रस्ता आहे ना, संपता संपत नाही. किती गाडी चालवायची, किती चालवायची तरी संपता संपत नाही हा रस्ता. काय माहीत नाही, तुमच्यासोबत पण असं होतं काय, सांगा मला. आपण शिरवळ वगैरे क्रॉस करून आलो पुढे, पण एक सीन असा झाला आहे की मागे ऊन लागत होतं, बट आता समोर ढग आलेत, आभाळ आल्यासारखं झालंय. सो पाऊस पडला नाही म्हणजे मिळवलं. टनेल 1340 मीटरचा समथिंग टनेल आहे. मित्रांनो, आपण म्हणतोय फक्त चार चाकीसाठी वगैरे आहे, पण नाही, तसं काही नाही. आपण पण कंट्रोलमध्ये बाईक चालवली पाहिजे, नाहीतर आपला पण फोटो यायला वेळ नाही लागणार.
दुपारचे 2 वाजलेत आणि आपण आता देहू रोड लेफ्ट करून टुवर्ड्स लोणावळ्याच्या दिशेने चाललो आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे सुद्धा ढगाळ वातावरण झालेलं आहे. सो पावसाची शक्यता आहे, कधी पाऊस पडू शकतो. त्याआधी आपण लोणावळा क्रॉस करून गेलेलं बरं. सकाळी 7:30ला घरातून निघालो, कराडमध्ये थोडा नाश्ता केला, तर 2 वाजलेत, काही खाल्लेलं नाही. Let's see, कुठे जर चांगलं काही खायला भेटलं तर आपण नक्की खाऊ. ॲक्च्युली काय आहे, काय ट्रक थांबलाय कशाला. ॲक्च्युली काय गावाला जाताना खूप एक्साइटमेंट असते, असं जायचं तसं जायचं, हे करायचं ते करायचं. पण बोलतात ना, गावावरून घरी इकडे मुंबईला येताना रस्ता संपत नाही, संपता संपत नाही. आणि माझं असं आहे की जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावं, पण जे आमच्या गावच्या घरी जाण्याचं जे सुख आहे ते जगात कुठेही नाही. मित्रांनो, पावसाचे थेंब पडायला लागलेत, होता होईल तेवढं जरा लोणावळापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करूया. कॅमेरा कॅप्चर करतोय की नाही माहिती नाही, बट माझ्या हेल्मेटवरती पावसाचे थेंब पडतात. 3 वाजलेत, पण अजून लोणावळ्यामध्ये आहोत. भूक लागले, जेवूया मस्तपैकी. मुंबईत ट्रॅफिक व्हायच्या आधी आपल्याला मुंबईत एंट्री करायची आहे. ट्रॅव्हल्स काय ट्रॅफिक लागलं सर.
ऊन नाही आहे, वाळव्याच्या पावसाचं हे झालंय, वातावरण झालंय वाळव्याच्या पावसाचं. पनवेल 4 गोवा 550. आता आपण पनवेल JNPT रोडने जातोय, then Panvel bypass करून डायरेक्ट पनवेल सर्कलला बाहेर पडू. आणि इथून ब्रिजच्या खालून गेले की लेफ्ट केलं की तुम्ही पनवेलला जा, सॉरी गोव्याला जाऊ शकता. सो आपण आता पोचलो आहोत पनवेलमध्ये. समोर बघता खारघर टोल नाका. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, हे बघा राईट साईडला वादळ आलं वाटतं. एवढी फास्ट हवा जाते की अक्षरशः गाडी हलते, एवढे फास्ट हवा जाते. शिट.